Pune-मुंबई एक्सप्रेस वे'वर किवळे गावाजवळ कार बाजूच्या कठड्याला धडकून एका वारकऱ्याचा जागीच मृत्यू झाला, तर सात जण जखमी झाले. ही घटना सोमवारी दुपारी अडीचच्या सुमारास घडली. दरम्यान, जखमींना लोकमान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. आत्माराम मुंडे (वय साठ वर्ष, रा. मुंबई) असे मृत्यू झालेल्या वारकऱ्याचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, आषाढी एकादशीला पंढरपूर येथे विठुरायाच्या दर्शनाला जात असताना एरटिका कार मुंबईवरून पुण्याच्या दिशेने येत होती. किवळे गावाजवळ आल्यानंतर कारच्या चालकाचे नियंत्रण सुटले. वळणावर असलेल्या बाजूच्या कठड्याला जाऊन कार धडकली. यामध्ये कारमधील एका वारकऱ्याचा जागीच मृत्यू झाला, तर सात जण जखमी झाले आहेत. जखमींना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. पुढील तपास देहूरोड पोलीस करत आहेत.